श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्कादेवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
यादवांचा आज वाढदिवस आहे आणि या वाढदिवसासाठी या तालुक्याचे लोकप्रिय आमदार, ज्या आमदारांच्या वरती आपण सर्वांनी मिळून प्रेम केलंय, त्याच राजूंच्यासाठी मुंबईमधून इथं आलेले आणि आमदार साहेबांच्या फार मोठ्या अपेक्षा आहेत. ते म्हणून सांगितले, आमदार साहेबांनी आमदार व्हायच्या अगोदर अतिशय मोठा निधी या तालुक्यासाठी दिलेला आहे, जत शहरासाठी दिलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचा ही जी रेंगाळलेली पाईपलाईनची नवीन स्कीम होती विस्तारित जत शहराच्या पिण्याच्या पाण्यासाठी 78 कोटीची, ते बऱ्याच जणांच्या पाठीमागे आम्ही लागलो, परंतु ती काय पूर्ण झाली नाही. पण आमदार साहेबांना एकदा सांगितल्यानंतर गोपीचंद पडळकर साहेबांनी ती स्कीम मंजूर करून आणली. त्यामुळं जत शहराला या पुढच्या काळात रोज पाणी दिलं तरी काही अडचण भासणार नाही आणि ही स्कीम लवकरात लवकर पूर्णत्वाला नेण्यासाठी मी आमदार साहेबांना विनंती करेन की निश्चितपणानं या स्कीमसाठी निधी उपलब्ध करून द्या आणि ताबडतोब ही स्कीम चालू करा. राजू यादव यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं काम त्यांच्या वार्डात केलेलं आहे आणि म्हणून आपण सर्व मंडळी त्यांच्यावरती प्रेम करताय. आज या कार्यक्रमाला आम्हाला बोलवलं, आमचा सत्कार केला, करणार आहे अजून आपण. आणि या कार्यक्रमासाठी या तालुक्याचा विकासाचं शिवधनुष्य पेलण्यासाठी आदरणीय गोपीचंद पडळकर साहेब आपल्या तुमच्या आमच्या सर्वांच्या बरोबर आहेत. निश्चितपणानं विस्तारित योजना असेल, या 65 गावाचा पाण्याचा प्रश्न असेल, जत शहराच्या 78 कोटीच्या पाण्याचा प्रश्न असेल, त्यांनी ती योजना मंजूर केलेला आहे. मला वाटतं त्याचं टेंडरही निघालं आहे. निश्चितपणानं वर्षभरात या जत शहरासाठी स्वच्छ आणि मुबलक पाणी निश्चितपणानं मिळेल. आमदार साहेबांना मी एवढीच विनंती करेन की आज राजू यादवांचा वाढदिवस असल्यामुळं बाहेरचं राजकारण न बोलता आपल्याला मी एवढी विनंती करेन की आज जत शहरासाठी ज्या भुयारी गटारीचा प्रस्ताव आहे तो तेवढा आमदार साहेब आपण मंजूर करावा. त्यामुळं या शहरातला स्वच्छतेचा जो दुर्गंधीचा प्रश्न आहे तो कायमस्वरूपी निकालात निघाल. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करतो की आपण या जत शहरासाठी भुयारी गटाचा जो प्रस्ताव नगरपालिका निश्चितपणानं आपल्याकडे पाठवून देईल तो प्रस्ताव आपण मंजूर करून द्यावा. ही जत शहराच्या जत गावच्या आमच्या प्रत्येक तरुणांच्या वतीने मी आपल्याला विनंती करतो. संयोजकांनी दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल संयोजकाचा आभार मानतो. राजू यादवांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.